साथी हाथ बढ़ाना साथी रे, साथी हाथ बढ़ाना साथी रे,
साथी हाथ बढ़ाना साथी रे, साथी हाथ बढ़ाना साथी रे,
साथी हाथ बढ़ाना साथी रे, साथी हाथ बढ़ाना साथी रे,
साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना।
साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना।
साथी हाथ बढ़ाना,
साथी हाथ बढ़ाना साथी रे,
साथी हाथ बढ़ाना साथी रे,
साथी हाथ बढ़ाना साथी रे,
बढ़ाना,
साथी हाथ बढ़ाना साथी रे,
साथी हाथ बढ़ाना साथी रे,
साथी हाथ बढ़ाना साथी रे।
नमस्कार, मी अरुण मोडक. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018 ची निवडणूक येत्या काही 2 महिन्यावर ठेपली आहे. आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 18 मधील लालसाब गैबी तांबोळे. त्यांचे मूळचं गाव आहे मंगळवेढा. रोजगारासाठी ते इथं सांगलीमध्ये आले. त्यांचा व्यवसाय पानपट्टी व्यवसायामधून सुरुवात झाली असून सायकल दुकान व मोठमोठ्या गाड्यांचे पंक्चर काढण्याचा त्यांचा व्यवसाय अधिकृत असून ते आता सध्या साखर कारखान्याचे टेंडर घेऊन ते आता स्वतःचे काम करत असतात. त्यांची राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली तर पूर्वीपासून ते काँग्रेस पक्षाचे आहेत. ते गाय वासरू जे काँग्रेस पक्षाचं जे चिन्ह होतं ह्या चिन्हापासून ते काँग्रेस पक्षाचं काम करत होते. आजपर्यंत ते कोणत्याही प्रकारे कुठल्याही पक्षात अथवा कुठल्याही संघटनेत कुठेही त्यांनी प्रवेश केलेला नाही. हे करत असताना त्यांना बऱ्याच वेळा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांनी सेवा दलाच्या माध्यमातून त्यांनी काम पाहिलं, सेवा दलाच्या माध्यमातून काम पाहिलं. तसेच ते पानपट्टी असोसिएशनच्या वतीनं ते संचालक म्हणून ते आता काम पाहतात व खोकीवाले फेरीवाले यांच्यामध्ये पुनर्वसनासाठी त्यांनी पुढाकार घेऊन मोठमोठी कामं केलेली आहेत व त्या त्यांच्या ज्या राहत्या ठिकाणी रेशन, पेन्शन का, गॅस काम, निराधार महिलांसाठी अशी छोटी मोठी कामं करून त्यांचं समाजकार्य त्यांनी आज तिथं आपल्यापर्यंत वाढवलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रभाग 18 क्रमांकासाठी ते काय करू इच्छितात हे आपण त्यांच्याकडून. आपल्यासोबत आहेत लालसाब गैबी तांबोळी, प्रभाग क्रमांक 18 मधून इच्छुक आहेत. ते आपल्यासोबत आहेत, आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रभागासाठी ते कोणकोणत्या प्रकारची कामं करणार आहेत व त्यांनी प्रभागासाठी काम करत असताना त्यांना महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये त्यांच्या प्रभागामध्ये काही अडचणी आल्या असतील ते पण त्यांच्या तोंडाकडून आपण वधवून घेणार आहोत. नमस्कार साहेब, आवाज मीडियामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार अरुण मोडक साहेब, आम्हाला तुम्ही बोलवलात त्याबद्दल धन्यवाद.
बरं, मला सांगा तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव साहेब लालसाब गैबी तांबोळी.
बरं.
माझं मूळ गाव मंगळवेढा, तालुका नंदुरगाव आहे. मी इथं 1985पासून इथं मी सांगलीमध्ये राहतो आहे आणि मला सामाजिक काम तेव्हापासून मी करतोच आणि मला ते आवड आहे.
बरं. हां.
आणि मी गेल्या पंचवार्षिकला मी निवडणुकीला पण उभा होतो आणि मी त्यावेळेला पक्ष श्रेष्ठींनी मला त्यावेळेला विनंती केली की तुम्ही माघार घ्या. आम्ही माघारी घेतलेलं आहे त्यावेळेला.
हां. बर.
आणि ह्या चालू वर्षी आता 18मध्ये होऊ घातलेले आहेत आता इलेक्शन परत, तर आम्ही इच्छुक उमेदवार म्हणून परत आम्ही रिंगणात आम्ही उभा आहे.
बरं, मला सांगा बाबा, प्रभाग क्रमांक 18 मध्ये तुम्ही आता उभा राहताय, बरोबर आहे, पण आता पहिल्यासारखी निवडणूक राहिलेली नाही आहे की बाबा पहिला एक उमेदवार एक वार्ड होता, पण आता तुम्हाला सांगतो तुमच्या 14 जणांची म्हणजे एक तुमची म्हणजे हे आहे, काय म्हणतो त्याला, आघाडी असेल, हां, पॅनल आहे, तर त्या पॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आता उभं राहावं लागणार आहे.
बर बर हां, चार पॅनल
म्हणजे तुम्हाला तुमचा जो वार्ड जो थोडका होता तो आता कमीत कमी 20 ते 23 हजार रुपये, 23,000 27,000 मध्ये ही लोकसंख्या असणार आहे, असं ते मतदार असणार आहे.
हो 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 27,000.
त्याबद्दल तुम्ही स्वतः काहीतरी म्हणजे काहीतरी योजना असेल की बाबा ह्या पद्धतीने आम्ही काम करणार आहोत, तुम्ही महानगरपालिकेसाठी काय कामं करणार आहात?
आम्ही महापालिकेमध्ये जे नागरिकांना तिथं सुविधा कशा पद्धतीनं देता येईल आम्हाला त्या वार्डामध्ये, आम्ही बरेचसे सामाजिक काम करतोय, आम्हाला त्यातली जाणीव आहेत. नागरिकांना काय सुविधा हव्या आहेत तिथं त्या ठिकाणी, काय म्हणजे
हां.
महापालिकेकडनं आपल्याला गटारी म्हणा, रस्ते म्हणा, लाईट म्हणा, पाणी म्हणा आणि मुलांच्या शाळेचं शिक्षणाचं म्हणा, तिथं ग्राउंड नाही आहे महापालिकेमध्ये आपल्या वार्डामध्ये.
बर.
आणि जिथं आहे त्या ठिकाणी काही मोडखिळीस आलेले आहेत, तर ते मोडखिळीस जे आले आहेत ते आम्ही लक्षात आणून देऊन त्या महापालिकेला आम्ही सूचना करून तिथं ते दुरुस्तीची कशा पद्धतीनं करता येईल ते आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
बर. बरोबर. म्हणजे तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचं पहिलं काम ते असणार आहे की बाबा जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसचा योग्य ते वापर करणार, बरोबर आहे का?
हो हो हो, करणार करणार.
पण मला सांगा की बाबा महानगरपालिका हद्दीमध्ये बऱ्याच वेळा म्हणजे शहरी नाल्याच्या प्रश्नावर बराच मोठा प्रश्न म्हणजे वावटळून बरेच आमदारकी जिंकल्या गेल्या, खासदारक्या जिंकल्या गेल्या, पण आता तुम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून तुमच्या हद्दीमध्ये म्हणजे म्हटलं तर सांगलीमध्ये ही कृष्णामाई आहे, ह्या कृष्णामाईचं पाणी म्हणजे बाबा दुष्काळ म्हणजे दूषित पाणी म्हणजे लोकांना मिळतं.
हो हो.
त्या संदर्भात बाबा तुमची मागच्या वेळेस तुमची 5 वर्षापूर्वी जी काही सत्ता होती त्या सत्तेत त्यांनी काही जाहीरनामा दिला होता की लोकांना शुद्ध पाणी देणार, त्याबद्दल तुमचं मत काय?
आत्ता म्हणून तरी आता येणाऱ्या दोन तारखेला ना ते आमचे सत्ताधारी जे गट आहेत आत्ता, तर त्यांनी आता 70 MLD जे आता ते लोकांना शुद्ध पाणी पिण्यासाठी ते आता ते नियोजन केलेले आहेत.
हम्म. हम्म.
आता ते लवकरच ते महापालिकेच्या माध्यमातून इथल्या सांगलीच्या जनतेला, आमच्या वार्डातलंच नाही आहे, पूर्ण सांगलीच्या जनतेला चांगले पिण्याचं पाणी आता मिळणार आहे आपल्या नागरिकांना, असं मी आमच्या गटाच्या वतीनं आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी सांगलीकरांना विनंती करतो, चांगलं पाणी मिळणार.
हम्म. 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 हां. हां, तुम्हाला आता मिळणार. बरं, मला सांगा की बाबा तुम्ही यापूर्वी तुम्हाला सांगतो गेल्या म्हणजे बऱ्याच वेळा एकदा म्हणजे राष्ट्रवादींच्याकडे सत्ता होती, एकदा काँग्रेसकडे होती, एकदा परत राष्ट्रवादीकडे होती, हे अशा सत्ता होत्या. पण घरपट्टी जी वाढली होती, घरपट्टी संदर्भात तुमचं मत काय? बाबा तुम्ही बऱ्याच वेळा काय सुविधा देत नाही, तुम्ही सुविधा देत नाही, पण तुम्ही अवाजवी तुम्ही ज्या घरपट्ट्या आकारता त्याबद्दल तुमचं मत काय? तुम्ही गेल्यानंतर तुम्ही काय करणार आहात?
ते घरपट्टी जे वाढ आहे तुम्ही असं म्हणताय ना, ते आम्ही जरा विचार करू त्याच्यावर आणि ती घरपट्टी कशी कमी पद्धतीनं करता येईल ते आम्ही नागरिकांच्यासाठी घरपट्टी कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
म्हणजे तुम्ही सुविधा देऊन त्यांच्याकडे घरपट्टी करणार आहे कमी?
सुविधा पण आम्ही देणारच आणि घरपट्टी पण अमाप जर असेल तर आम्ही ते कमी करणार ना.
हां हां. आज मला सांगा की तुम्ही ज्या भागामध्ये 18 नंबर प्रभागामध्ये तुम्ही राहता त्या 18 मध्ये प्रभागामध्ये गुंठेवारीचा बराच परिणाम हे आहे, भाग आहे.
हो आहे. हां,
त्या भागामध्ये काही लोकांनी काही अर्ज केलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे गुंठेवारी प्रभागामध्ये लोकांनी घरं बांधले, पण त्यांना आजपर्यंत प्रमाणपत्र मिळालं नाही. त्याबद्दल तुम्ही काय करणार आहात?
ते गुंठेवारी जे भाग आहे त्या माध्यमातून तिथं त्या लोकांना प्रत्यक्ष आम्ही भेटणार आहोत आणि भेटून ज्या लोकांना गुंठेवारी प्रमाणपत्र मिळालेले आहेत किंवा नाही मिळालेले आहेत, कुणाच्या सातबाऱ्याला नोंद झालेले नाहीत, ते आम्ही पाठपुरावा करून त्या लोकांना तिथं कशा पद्धतीनं सातबारा त्यांना ते नावे लावून मिळतील तेही आम्ही थोडेफार प्रयत्न केलेलेच आहेत.
प्रत्यक्ष तुम्ही भेट. बर.
आता आणखीन पण आम्ही प्रयत्न करणार आहोत त्यांना.
आज मला सांगा की बाबा आज भाजपसारख्या म्हणजे सत्ताधारी पक्षानं म्हणजे केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार जे आहे त्यांच्या माध्यमातून आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सांगलीतल्या पूर्णपणे रस्त्याचा विकास केला आहे. एकीकडे सुधीरदादा म्हणतात की आम्ही रस्त्याचा विकास केला आहे, पण काँग्रेस पक्ष म्हणते की बाबा आम्ही विकास केला आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
आमचं मत असं आहे, महापालिका
सुजाण मतदार बंधू भगिनींनो, इकडे लक्ष द्या. मतदार जागृती अभियान दिनांक 9 एप्रिल 2018 पासून प्रारंभ. मतदार जागृती अभियान, लोकशाही समृद्ध अभियान. मतदान करा, हक्कदान करा, निर्भयपणे मतदान करा. भ्रष्टाचार, मटण, दारूमुक्त मतदान हेच लोकशाहीचं वरदान. जागरूक नागरिक होऊया, अभिमानाने मतदान करूया. जनहितार्थ संयोजक माननीय लालसाब तांबोळी, माननीय सुरैया शाहीन शेख उर्फ सुरेखा मॅडम. माननीय पायल विचारधन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने हजर रहा. मतदार जागृती अभियान, लोकशाही समृद्ध अभियान. प्रामाणिक कार्यकर्त्याला समाजात पद पाहिजे.
प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या कामाची कदर पाहिजे.
प्रामाणिक कार्यकर्त्याच्या गुणांना वाव पाहिजे.
प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या क्षमतांचा आदर पाहिजे.
प्रामाणिक कार्यकर्त्याच्या कष्टाची जाण पाहिजे.
आमच्या सत्ताधारी आहेत, ते कुठून आलं आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही आहे.
हम्म.
आम्ही महापालिका आमच्या ताब्यात आहे. आम्ही महापालिका असं आम्ही समजतो, आमचं आम्ही काम केले.
हम्म.
जनतेला जे दिलेलं वचन होते रस्त्याच्या संदर्भात काही लोकांनी डांगोरा पेटवत होता, खड्डे पडल्यात, खड्डे पडल्यात, खड्डे पडल्यात, बरोबर आहे, पण शेवटी महापालिकेच्या माध्यमातूनच कामं झाली ना.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
हां हां, हद्दीतले महापालिकेच्या हद्दीतनच झाली.
महापालिकेच्या हद्दीतलीच कामं झाली.
ते सुधीरदादा गाडगीळ दिले काय पंतप्रधान दिले त्याच्याशी आपल्याला काय देणं घेणं नाही, पण महापालिकेच्या हद्दीमध्येच काम झाले ना.
बरोबर.
आणि महापालिकेनंच केलं का नाही, का इतर आणि दुसऱ्यांनी कोणी केले का?
बरोबर.
हां, असं आम्हाला म्हणायचं आहे तुम्हाला.
म्हणजे मला सांगा की बाबा आपल्या सांगली शहरामध्ये कृष्णा नदीचं जे म्हणजे पूरग्रस्त म्हणजे तिथे राहतात, त्याबद्दल तुम्ही त्यांचं काय निवारण करणार आहात?
कृष्णा नदीचं
कृष्णा नदीच्या शेजारी जे लोक राहतात.
हां हां पूरग्रस्त लोकांचं काय आता ते महापालिकेचं काम आहे.
हां.
आता ते जरा आम्ही नव्यानं असतोय.
हम्म. हम्म.
आता आम्ही जर महापालिकेत आम्ही जर निवडून गेल्यानंतर ते प्रश्न आम्ही कशा पद्धतीनं आम्ही चर्चेमधनं तिथं पाणी येणार नाही, त्या लोकांना कशा पद्धतीनं नागरिकांना सुविधा देता येईल त्या पद्धतीनं आम्ही पाठपुरावा करण्यामध्ये प्रयत्न करू.
निवडून गेले. हम्म. आज नाल्यावर जे बांधकाम वगैरे जे चाललेले आहे ते नाल्यावर बांधकामाचं त्या संदर्भात पूर्णपणे हे पूरग्रस्त तयार होतात, आलं का लक्षात? म्हणजे ते नाले वगैरे त्याबद्दल तुमची काय संकल्पना आहे?
नाल्याबद्दल जे बांधकामं जे चालू आहेत असं तुमचं म्हणणं आहे ना, ते महापालिकेचं अधिकारी आहेत, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. तिथं बांधकाम असं होता कामा नये आणि त्याबद्दल आम्ही सूचना करू त्यांना.
ओके. आज मला सांगा, महानगरपालिका क्षेत्रामध्ये बरीच बागा आहेत, बगीचे आहेत, त्या बगीचा नुसत्याच फक्त बाकडी बिकडी ठेवलेली आहेत, पण बाकीचं काही दिसत नाही. त्याबद्दल तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
नाही, मगाशी तुम्हाला बोललो मी, तर आम्ही त्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत. आणि मूळ मुद्दा म्हणजे कसा आहे, बगीचा हा असणं गरजेचं आहे.
बरोबर.
लहान मुलांना खेळण्यासाठी म्हणा किंवा वृद्ध आहेत त्यांना बसण्यासाठी म्हणा, हे असणं गरजेचंच आहे आणि तिकडे दुर्लक्ष करून चालणार नाही आहे. ते आपण त्यासाठी आपण प्रयत्नशील राहू.
बरोबर. आज मला सांगा की या वार्डामध्ये ज्या आता तुम्ही जे गुंठेवारी भागामध्ये राहता, काही ठिकाणी गटारीचा पत्ताच नाही आहे, काही ठिकाणी ड्रेनेजचाच पत्ता नाही, तर त्याबद्दल तुमचं मत काय की बाबा की कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे गटारी वगैरे तयार करणार?
आता कसं आहे, आमचं वार्ड जे आहे फार मोठा वार्ड आहे आणि पूर्णपणे गुंटेवारी आहे आणि आमच्या वार्डामध्ये सुविधा कसल्याच प्रकारचे नाहीत आणि महापालिकेकडनं जे निधी मिळतो ते फार कमी मिळतो आणि निधी आम्हाला चांगल्या पद्धतीनं त्या गुंटेवारी भागामध्ये जर करता सुविधा जिथं झाल्या तिथं सोडून जर करता आमच्या अशा गुंटेवारी भाग जे आहे त्या ठिकाणी जर दिलं तर चांगल्या पद्धतीनं तिथं लोकांना सुविधा देता येईल.
बर. बर.
आणि दुसरा भाग म्हणजे आमचा एक वार्ड क्रमांक आत्ता चालूच्या सद्यस्थितीमध्ये 32 आहे आणि आता नव्यानं पडलेलं ते 18 आहे. त्या 18 प्रभागमध्ये आमचा एक शामराव नगरचा भाग आहे.
बर.
तिथल्या लोकांच्या समस्या फार फार म्हणजे वाईट आहेत.
बरोबर.
ते लोक एवढे असे दुःखी आहेत, प्रत्येक वेळा आंदोलनाने मोर्चे काढून थकलेले आहेत तिथले लोक.
बरोबर.
तिथल्या नागरिकांना माझा पण पाठिंबा आहे.
हम्म.
तिथल्या नागरिकांनी चांगल्या पद्धतीनं ते जरा हाताळलं तर तिथनं आपलं काम देखील करण्यामध्ये काय अडचण होणार नाही आहे आणि चांगल्या पद्धतीनं तिथं काम होईल अशी माझी अपेक्षा आहे त्या ठिकाणी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शामराव नगरचा फार दुःखी मला वाटतोय.
हम्म.
प्रत्येकाने उठायचं, मोर्चे काढायचे, प्रत्येकाने उठायचं, आंदोलनं करायची, हे नागरिकांना फार त्रास आहे.
हम्म. बर.
हे रोज तिथं मोलमजुरी करणारी लोक आहेत तिथं सगळी, काय तिथं स्टँडर्ड लोक कुणीच नाहीत, गरीब लोक आहेत तिथं सगळे.
बरोबर. बरोबर. बरं.
रोज सकाळी उठल्यापासून कामाला गेल्याशिवाय तिथं पर्याय नाही त्या लोकांना, अशी अवस्था आहे.
बरं. हम्म.
सगळ्यात मुद्दा हनुमान नगर असू दे, आप्पासाहेब पाटील नगर असू दे, अण्णा सतगोंडा पाटील नगर असू दे, शामरावनगर असू दे, असे जे भाग आहेत, विकसित भाग आहे, तिथल्या लोकांची परिस्थिती फार कठीण आहे.
हां. पावसाळ्यात त्यांना म्हणजे जाणं येणं
पावसाळ्यात तरी फार हाल होतो त्या ठिकाणी.
बरोबर.
मुलांना शाळेत सोडायचं म्हणलं की शामरावनगरमध्ये अशी अवस्था आहे की तिथं बिलकुल बिलकुल म्हणजे त्या लोकांची फार डोळ्यानं बघू नये अशी अवस्था आहे त्या ठिकाणी.
बरं, मला सांगा की यापूर्वीचे जे 4 विद्यमान नगरसेवक होते, ह्या विद्यमान सगळ्या नगरसेवकांनी त्यांचा निधी खर्च केला असं त्यांनी सांगतायत, मग तुमचं मत काय त्यावर?
नाही, आता कसं आहे, त्यांनी केल्यात, आता त्यांच्याशी आपणाला काय जास्त आपणाला बोलायचं नाही आहे. कारण का माहिती आहे काय, त्यांनी केल्यात, आता जेवढे केल्यात त्यांनी केल्यात, आता इथून पुढे जे काय करायचं आहे आपणाला ते आपणाला ठरवायचं आहे. मागचे काय आता काढत बसण्यामध्ये पुढचं विकास काम आपणाला करायचं आहे, मागचं त्यांनी काय केले हे आपणाला करायचं नाही.
बरोबर बरोबर. आज मला सांगा, सांगली शहरामध्ये बऱ्याच गटारी शाळा ओपन आहेत. आज 100 फुटीची जर तुमची गटार जर पाहिली गेली, ती तुमच्या वार्डालगतच आहे. हां, त्या गटारीवर पूर्णपणे बंदिस्त नाही किंवा काही नाही, तर त्यावर तुमचं मत काय की बाबा की आता ज्या गटारी आहेत उघड्यावर ठेवल्यामुळे वास येणे, डास वगैरे येणे, त्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आहे, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, ते नक्कीच आपण सूचना करू, आयुक्त साहेबांना भेटू, आम्ही शिष्टमंडळ करू आमच्या वार्डातून आणि जाऊन त्यांना आपण सूचना करून ते पुढील त्याचा देखील पाठपुरावा आपण करू. आणि ते धोक्याचं आहे, तुम्ही सांगता ते चुकीचं काय नाही, अगदी 100%.
बरं, आज म्हणजे सांगलीमध्ये जो आता 100 फुटी रोड आहे, ह्या 100 फुटी रोडला बऱ्याच ठिकाणी म्हणजे अतिक्रमण आहे. 100 फुटीतला फक्त 20 फुटी रोड तुम्हाला वापरायला मिळतो आणि 20 फुटी रोड तुम्हाला वापरायला मिळत नाही आहे. बऱ्याच वेळा आम्ही आमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही त्यांना म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण जर ना तुम्ही जर समजा या वार्डाच्या निवडणुकीत निवडून आला तर तुम्ही त्या रोडसाठी काय तुमची उपाययोजना असणार आहे?
नाही, रोडसाठी आपण नक्कीच आपण त्याच्या उपाययोजना करू ना. रस्त्याला येणारे जाणारे जे लोक आहेत, वाहन आहेत, रस्ता आहे, शाळेला मुलं जाणारे असतात, काय दवाखान्याचा प्रश्न असतो किंवा लोकांच्या अनेक अडचणी असतात रस्त्याच्या संदर्भामध्ये, तर ते आपण रस्त्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने एक नियोजन करून ट्रॅफिक कशा पद्धतीनं ते सुटेबल होईल आणि नागरिकांना पण कसे सुटेबल होईल ह्या पद्धतीनं आपण प्रयत्न करू.
बरोबर. मग आज एक मला सांगा की बाबा सांगली महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्ही आता या 2018च्या मध्ये निवडणुकीमध्ये तुम्ही आता उतरतायच, पण ह्या सांगली महानगरपालिकेच्या आधीतल्या काही शाळा, अंगणवाड्या जिथं म्हणजे खरोखर म्हणजे शिक्षणाची गरज आहे, काही अंगणवाड्या, काही महानगरपालिकेच्या शाळा पूर्णतः बंद पडलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का?
ते ह्याच्या अगोदर शिक्षण मंडळ स्थापन होतं, ते मध्यंतरी काळी ते बंद पडलेलं आहे.
बर.
ते परत ह्या चालू वर्षी निवडणुकीमध्ये जर शिक्षण मंडळ जर स्थापन झालं तर ते आपणाला परत त्या माध्यमातून त्या लोकांना ते काम करून देता येईल आणि आता पण करता येते, त्याचं काय नाही, पण ते आपण त्याचं देखील नियोजन करूया आपण.
बरोबर. म्हणजे तुम्ही आता मला सांगितलं की 2018च्या निवडणुकीमध्ये तुम्ही इच्छुक उमेदवार असा आहात, पण तुमची राजकीय पार्श्वभूमी मला काही थोडक्यात कळलीच नाही की बाबा म्हणजे तुम्ही कुठलं कुठलं सेवादलाचं काम करताय, सेवादलाच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष तुम्हाला राबवून घेते, त्यात तुमचं काय असं काय वेगळं काय असं तुमचं काम असतं का?
नाही, तसं काय नाही. काँग्रेस सेवा दल हा काँग्रेस पक्षाचा एक मुख्य कणा आहे आणि त्या माध्यम कार्यकर्ते घडवण्यासाठी तो कार्यक्रम राबवत असतो आम्ही आणि म्हणून आम्ही काम करतोय.
कार्यकर्ते घडवण्याचं. बरोबर
तर तसं काय असं आमचं ते वेगळं आणि हे वेगळं असं काय नाही. काँग्रेस पक्ष, सेवा दल, फादर बॉडी हे सगळं एकाचेच आहेत, काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर. मला असं समजतं की बाबा तुम्ही आता म्हणजे बाबा या प्रभाग क्रमांक 18मध्ये तुम्ही आता निवडणूक लढवताय, पण तुम्ही ओपन गटातून निवडणूक लढवताय, पण असं समजतंय आम्ही बाहेरनं माहिती काढल्यानुसार आम्हाला असं समजतंय तुमच्या मंडळी पण उभारणार असं मला समजते, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, नक्कीच. कसं आहे, मी तर ओपनमधनं उभारणारच आहे. गेल्या वेळेला मला पक्षाने विनंती करून मला माघारी घ्यायला लावली आणि ह्या वेळेला OBC महिला गट तिथं पडलेला आहे आणि मीही इच्छुक आहे आणि जमल्यास आमच्या पत्नीला देखील मी उभा करणार आहे.
बरोबर. म्हणजे जर समजा तुम्हाला प्रभाग क्रमांक 18मध्ये तुम्हाला ओपनमध्ये तुम्हाला जर काँग्रेस पक्षानं तिकीट नाही दिलं तर तुम्ही तुमच्या मंडळीच्या माध्यमातून त्यांचा प्रचार करणार आहात, हे असं तुम्ही सरळ सरळ जाहीर करताय, बरोबर ना?
हो, OBC. हो हो हो.
तर मला एवढंच फक्त म्हणायचं की प्रभाग क्रमांक 18मध्ये इच्छुक उमेदवार लालसाब तांबोळी
लाल.
लालसाब तांबोळी हे आपल्या प्रभाग क्रमांक 18मध्ये निवडणुकीला उभारणार आहेत. होते त्यांनी आतापर्यंत त्या कामाचा आढावा पण त्यांनी सांगितला, त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं काम करणार आहेत हेही सांगितलेलं आहे. तर आपण यापुढं त्यांना Aawaaj Midiachaa माध्यमातून आपण त्यांना शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.